नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी गाजराचं खीर बनवलेलं आहे. त्यासाठी ना म्हणजे सीझनमध्ये गाजर भेटतात, लाल गाजर, ते गाजर घेतलेले मी. तर ते गाजर ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याच्यावरची साल काढून घेतलेले आहे. साल काढून घेतल्यानंतर ना मोठ्या किसणीने मी किसून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी गाजराचं किस घेतलेलं आहे. हे जे गाजराचं किस आहे ते 1 कप आहे. तर हे किस ना आपल्याला इथं गॅसवरती आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी ना मी इथे कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप ॲड केलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला हे गाजराचं किस ना एक 3 ते 4 मिनटासाठी छान मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर इथे 3 ते 4 मिनटं झाले आहेत, बघू शकता तुम्ही गाजराचा कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये ना मी इथे दूध ॲड करते. तर हे दूध मी ना 2.5 कप दूध घेतलेलं आहे. दूध मी आत्ताच गरम केलं ते म्हणून दूध गरम आहे, तर थंड दूध घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हे दूध आणि दुधामध्ये ना आपल्याला हे गाजराचे किस व्यवस्थित छान शिजवून घ्यायचे आहे. तर इकडे तोपर्यंत ना मी इथे एक वाटी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे मी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये ना आपल्याला कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे हे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं जे दूध आहे हे दूध ना आपल्याला इकडे गाजराच्या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्याने ना कस्टर्ड पावडरमुळे ना खिरीला खूप छान टेस्ट येते. तर इथं अशा पद्धतीने कस्टर्ड पावडर मिक्स केल्यानंतर जवळजवळ आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही व्हायला पाहिजे. तर इकडे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तिकडे ना मी काजू बदाम कट करून घेते. तर इथे मी काजू आणि बदाम ना पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, म्हणजे आपल्याला नॉर्मली म्हणजे कट करताना सोपं जातं आहे म्हणून मी काय केलं ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते काजू आणि बदाम. तर इथं अगदी सहजरित्या मला कट करता येतात, नाहीतर कट करताना जरा अवघड होतं आहे म्हणून मी काजू बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, मग कट करून घेतलेलं. तर हे कट केलेले जे काजू बदामाचे तुकडे आहेत ते आपल्याला ह्या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम घट्ट असं खीर होत आलं आहे. त्यामध्ये आता मी हे काजू बदामाचे काप मिक्स करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता किंवा मनुके म्हणा, अक्रोड म्हणा, अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने इथं मी काजू बदाम मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी इथे अर्धा कप साखर घेतलेलं आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेला आहे. तर साखर मिक्स केल्यानंतर आपल्याला जवळजवळ एक 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचे. साखर मिक्स केल्यानंतर जरासं हे खीर जरा पातळ वाटेल, पण नंतर ना घट्ट होईल. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला बघू शकता एकदम दाटसर असा हा खीर बनवून तयार झालेला आहे. साखर पूर्ण वितळलेला आहे खिरीमध्ये. तर अशा पद्धतीने आपलं हे खीर बनवून तयार झालेलं आहे खाण्यासाठी. एकदम दाटसर असं खीर बनवून तयार झालं. त्यामध्ये तुम्ही वेलायची पावडरसुद्धा टाकू शकता. तर मी इथे कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे वेलायची पावडरची काही गरज वाटली नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलायची पावडरसुद्धा ह्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपले ही गाजराची खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.